नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता 15 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणार आहे 4500 पार. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता 15 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणार आहे 4500 पार. पण इथं प्रश्न उद्भवलाय की 15 नोव्हेंबर नंतर आता आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे 15 नोव्हेंबर नंतर आता आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 4500 पार होताना दिसणार आहे. आणि जर 15 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा खरंच 4500 पार झाला तर अशा परिस्थितीमध्ये आपण 4500च्या दरावर 15 नोव्हेंबर नंतर सोयाबीनची विक्री करायची का मग थांबायचं? कशात होणार सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तरे. जर या सर्व प्रश्नांची आपल्याला सुद्धा अचूक उत्तरे जाणून घ्यायची असेल तर आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता 15 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणार 4500 पार. पण 15 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्यामुळे 15 नोव्हेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 4500 होणार आणि 15 नोव्हेंबर नंतर सोयाबीनचा भाव जर 4500 झाला तर तिथं सोयाबीन विकायचं की थांबायचं? चला सगळं तुम्हाला सांगतो आता समजावून.
सर्वात प्रथम देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची दर पातळी ही काय आहे? सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे ती 3800 ते 4200च्या दरम्यान आहे. दिवाळीनंतर सोयाबीनचा बाजारभाव हा थोडासा वधारला, परंतु आवक वाढल्यामुळे बाजारभाव पातळी तिथंच आहे. आणखीन देखील सोयाबीन जे येत आहे त्याच्यात काही प्रमाणात मॉइश्चर अधिक दिसते, म्हणून व्यापारी सोयाबीनचा बाजारभाव हे पाडून मागत आहे. पण 15 नोव्हेंबर नंतर देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा का होणार 4500 पार? तर लक्षात घ्या मित्रांनो, 15 नोव्हेंबर नंतर महाराष्ट्र, तेलंगणा, राजस्थान, गुजरात, उत्तर प्रदेश या महत्त्वाच्या राज्यांसह कर्नाटकमध्ये सुद्धा हमी भावावरती सोयाबीनची खरेदी सुरू होताना दिसणार आहे. यामुळं आपल्याला सरकारची हमी भावावरती सोयाबीन खरेदी सुरू झाली की त्या ठिकाणी जे एक कॉम्पिटिशन आहे ते बाजारात दिसणार. कारण जर 100 गोण्या आल्या तर त्यापैकी जवळपास 50 गोण्या सरकार खरेदी करणारे, इतर 50 गोण्यांमध्ये व्यापारी, ऑइल मिल या सर्वांचा समावेश आहे. जर या सर्व घडामोडींचा विचार केला तर मार्केटमध्ये 15 नोव्हेंबर नंतर आपल्याला सोयाबीन खरेदीसाठी झुंबड उडताना दिसणार आहे, म्हणून मागणी व पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आहे. आणि हा जो गॅप असणार आहे तर हा गॅप सोयाबीनच्या बाजारभावाला 4500 क्रॉस करून देणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की लक्षात घ्या, सोयाबीनमध्ये सध्या मॉइश्चर आहे, हे मॉइश्चर आपल्याला 15 तारखेनंतर दिसणार नाही. यामुळे दर 100-200 वाढतील. सरकारच्या खरेदीमुळे जे कॉम्पिटिशन निर्माण होईल त्यामुळे 100-200 वाढतील. त्याबरोबर व्यापारी स्टॉक करण्यासाठी सोयाबीन खरेदी करतील, यामुळे कॉम्पिटिशन वाढून 100ची तेजी येईल आणि ऑइल मिलवाल्यांमुळे सुद्धा 100ची तेजी येईल. शिवाय सोयाबीनचं उत्पादन यंदा 20% आसपास घटण्याची शक्यता आहे व जुना स्टॉक हा उपलब्ध नाही आहे. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर अटळ ही गोष्ट आहे की मागणी व पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आहे. या सर्व घडामोडींचा विचार केला तर 15 तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला जरूर तेजी दाखवणार आहे. आणि या तेजीत जर 15 तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव हा 4500ला गवसणी घालताना दिसला तर काय आश्चर्य वाटायला नको. प्रश्न एवढाच आहे की मग तिथं विक्री करायची का नाही, तर तुम्हाला समजावून सांगतो, सल्ला एवढाच देतो की जर भविष्यात आपल्याला सरकारला सोयाबीन विकायचं असेल तर या भानगडीत पडू नका. आणि मला वाटतं MSP म्हणजे हमी भावावरती सरकारला सोयाबीनची विक्री करा, जिथं आपला खूप खूप होईल फायदा. परंतु ज्यांना पैशांची नितांत गरज आहे, जे जास्त काळ थांबू शकत नाही, ज्यांना खुल्या बाजारात सोयाबीन विकल्याशिवाय गत्यंतर नाही, त्यांनी 15 तारखेनंतर 4300 ते 8500 लेवल जी आपल्याला दिसणार आहे इथं योग्य लेवल पाहून जर सोयाबीनची विक्री केली तर मला वाटते आपला फायदा होईल. कारण भविष्यात डिसेंबर जानेवारी महिन्यात याच लेवलच्या आसपास सोयाबीनचे बाजारभाव राहण्याची दाट शक्यता आहे.
आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो सोयाबीनचा बाजारभाव आहे हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि तमाम कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.